सोशल मीडियावर अनेक निरनिराळे व्हिडिओ viral होत असतात. खास करून प्राण्यांच्या व्हिडिओंना नेटकऱ्यांची विशेष पसंती असते. वन्य प्राणी आणि त्यांचं जीवन यांच्याविषयी अनेकांना कायमच आकर्षण असतं. त्यांचं राहणीमान, खाणंपिणं, वागणं या सर्वांविषयीच एक कुतूहल असतं त्यांच्या मनात. त्यामुळे असे व्हिडिओ झपाट्याने viral होतात. अशातच सध्या वानरांचा एक श्रद्धांजली वाहतानाचा व्हिडिओ समोर आलाय, जो सोशल मीडियावरती सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की खोट्या माकडाच्या पिल्लासाठी वानर दुःख व्यक्त करत आहेत. वानरानं पहिल्यांदा त्या माकडाच्या खोट्या बाळाला खरं समजून त्याला मिठी मारली. तिथं खूप वानर सेना त्या पिल्लाला श्रद्धांजली वाहण्यासाठी, दुःख व्यक्त करण्यासाठी जमा झालेत. यातून त्यांच्या भावना आणि इतरांशी व्यवहार करण्याची पद्धत दिसून येते. प्राण्यांविषयी नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी शास्त्रज्ञ अनेक युक्त्या लढवत असतात. सध्या समोर आलेला व्हिडिओ बीबीसीच्या स्पाइन इन the wild नावाच्या एका कार्यक्रमातून तो व्हिडिओ समोर आला होता आणि तो चर्चेचा देखील ठरला होता. प्राणी व्यवहार आणि त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी हा एक सीन बनवण्यात आला होता. अशा प्रकारे वानर सहानुभूती दाखवतात हे यातून समोर आलेलं आहे. @AmazingNature नावाच्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओवर भरपूर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव देखील होताना दिसतोय.